मी आहे अजय दिगंबर पवार, समाज परिवर्तन महासंघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. गेली सहा महिने झाले आपण मुख्यमंत्री कार्यालय स्तरावर तसेच उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मोफत मिळावे म्हणून संघटनेद्वारे मागणी करीत आहोत. त्या अनुषंगाने आपण उच्च तंत्र शिक्षण विभाग यांचे जाधव हे प्रमुख आहेत, त्यांनाही आपण विभागीय आयुक्त कार्यालयांनाही या मागणीचं पत्र दिले. तसेच भूम, परांडा, सोलापूर, नगर, धाराशिव सर्व ठिकाणी आपण तहसीलदार ते कलेक्टर यांना मोफत शिक्षणाच्या मागणीचे निवेदन दिलेले आहेत. त्या अनुषंगाने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मान्य राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली, परंतु एक जून उलटून आज जवळजवळ एकवीस तारीख आली. सर्व राज्यामध्ये इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणाऱ्या मुली, उच्च वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात ॲडमिशन घेणाऱ्या मुली या लाभापासून वंचित आहेत. कारण उपप्राचार्य असतील, कुठले प्राचार्य असतील, या शिक्षकाची आम्ही संपर्क साधला असता त्यांच्याकडून एकच उत्तर येतं की आम्हाला कोणताही परिपत्रक की मुलींना मोफत शिक्षण द्या या बाबतीत मिळालेले नाही. आज आपण भगवंत इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी माननीय आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत साहेब यांच्याच कॉलेज बार्शी येथे आहोत. या बाबतीत जी आर मोफत शिक्षणाचा मुलींसाठी आला का नाही याच्या संदर्भात आपण उपप्राचार्य भगवंत इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे आपल्या सोबत आहे श्री मुंडे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
मला एक विचारायचं आहे की शासनाची घोषणा होऊन जवळजवळ वीस एकवीस दिवस उलटून गेले ॲडमिशन प्रोसेसला, पण शासनाचं परिपत्रक मुलींना मोफत शिक्षण द्या म्हणून तुमच्याकडे उपलब्ध झालं का नाही?
नाही झालं.
त्याचं कारण काय?
अजून परिपत्रक मिळालेलं नाही.
तुम्ही संबंधित सावंत साहेबांच्या कानावर टाकले का की मुलींना मोफत शिक्षण देण्याची पालकाकडून वारंवार मागणी होत आहे, ॲडमिशन द्या मुलींना, पालक भांडत आहे तुम्हाला?
हो, आपण तशी कल्पना पण दिलेली आहे आणि आमच्या स्तरावर, संस्थेच्या स्तरावर पण असे जे गरीब होतकरू विद्यार्थी असतात त्यांना आपण संस्थेच्या स्तरावर पण काही आर्थिक मदत करतो.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की शासनानं घोषणा केलेली होती की मुलींना मोफत शिक्षण एक जूनपासून दिलं जाईल, पण त्या अनुषंगानं कोणतंच परिपत्रक म्हणजे तुमच्या कॉलेजला तर अद्याप प्राप्त झालेलं.
आज आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं परिपत्रक कुठल्याच कॉलेजला मिळालेलं नाही आहे.
बरं, त्या संदर्भात काही पालकांच्या प्रतिक्रिया येत असेल, तीव्र स्वरूपाच्या भांडण होत असतील पालकांचे तुमच्याबरोबर,
पालकांची विचारणा आहे की तुमच्या परिपत्रकाचं काय झालेलं आहे,
मग तुमचे उत्तरं काय असतात त्यांना?
अजून परिपत्रक मिळालेलं नाही.
म्हणजे तुम्ही आणि कोणत्याच विद्यार्थिनीला ऍडमिशन दिलेलं नाही मोफत?
ॲडमिशन अजून सुरू झालेलं नाही, ॲडमिशनची प्रोसेस सुरू झालेली आहे, पण जोपर्यंत परिपत्रक येत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्याही कुठल्याही प्रकारचं इम्प्लिमेंटेशन त्याच्यामध्ये करू शकत नाही.
हम्म. हम्म. बरं. या बाबतीमध्ये तुम्ही मागा म्हटल्याप्रमाणे ह्या संस्थेचे जे मालक आहेत माननीय तानाजी सावंत साहेब किंवा शिवाजी सावंत साहेब असतील, त्यांच्याशी काही असा ह्या स्वरूपात पाठपुरावा करा म्हणून तुम्ही प्रस्ताव वगैरे काही दिलाय त्यांना?
नाही, देणार आहोत आम्ही,
तुम्ही देणार आहात.
देणार आहोत.
आता अशा स्वरूपाच्या बोलक्या प्रतिक्रिया खूपशा अशा विद्या विद्यालयाकडून महाविद्यालयाकडून प्राचार्यांच्या येत आहेत. मग महाराष्ट्रातील पालकांनी असं समजायचं का की शासन मतापुरतंच राजकारण करतं आणि ज्या गरजू आहेत, ज्या घोषणा त्यांनी केल्या अशा विद्यार्थिनींना ते कोणताही लाभ मोफत शिक्षणाचा मिळवून देणार नाही, असा संभ्रम महाराष्ट्रातील पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त ही मोठी घोषणा केलेली होती आणि मोठे संवेदनशील मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले असे स्तुतीसुमन त्यांनी मुख्यमंत्र्यावर उधळलेली होती. परभणीमध्ये एका मुलीने फीला पैसे नाहीत म्हणून आत्महत्या केली, हा धागा पकडून तसेच काही आपल्यासारख्या सामाजिक संघटनांनी मोफत शिक्षणाची मागणी केलेली आहे, ह्या सर्व गोष्टींचा धागा पकडून ही घोषणा केलेली आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये फक्त जाती जातीत भांडणं लावण्यापेक्षा विद्यार्थ्यांचं हित जपलं पाहिजे असं माझं मत माझ्या संघटनेकडून मी व्यक्त करत आहे. आणि आज लाईव्हच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर तातडीने मुलींना मोफत शिक्षण देण्याचा परिपत्रक उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांनी काढावे, मुख्यमंत्री साहेबांनी यात लक्ष घालावे. तसेच आमचे पालकमंत्री उस्मा धाराशिव जिल्ह्याचे तानाजी सावंत साहेब यांनीही या बाबतीत पाठपुरावा करावा असं मी सर्व जाती धर्माच्या मुलींकडून त्यांना त्यांच्या पालकांकडून मी विनंती करीत आहे. आणि मी आज माझ्या संघटनेकडूनही आता काही गोष्टी आंदोलन केल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय मिळत नसतील तर संघर्षाची तयारी सामान्याच्या हितासाठी माझ्या संघटनेची आहे. आम्ही कोणत्याच मंत्र्यांना आमच्या तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये संघटनेकडून फिरू देणार नाही, कारण हा प्रश्न सामान्य मुलींचा आहे, गरीब कुटुंबातील मुलींचा आहे, ना ओबीसी ना मराठा ह्या सर्व जाती धर्माच्या मुलींचा प्रश्न आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा लाईव्हच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे सरकारला की लवकरात लवकरात लवकर मोफत शिक्षणाचा जी आर काढून आम्हाला सहकार्य करावं, म्हणजे वैयक्तिक मला नव्हे तर सर्व जाती धर्माच्या मुलींना दिलासा द्यावा असं मी त्यांना नम्र विनंती करीत आहे. यानंतर विनंत्या कमी पण आंदोलने मोठ्या प्रमाणात होतील ह्याची दक्षता सर्वच राजकीय मंडळींनी घ्यायची आहे. एवढं बोलतो आणि अपेक्षा शासनाकडून करतो की लवकरात लवकर जी आर निघेल. धन्यवाद.